वहिनीचं प्रेम आमच्यावर खूप आहे. बहिणीसारखे आमच्या एकमेकांच्या, तो जरी माझ्या घरी आला आम्ही एकमेकांच्या जाणं असते. कारण मुळात आमचा योग बघा, सुशील गोठणकर आणि संतोष शितकर फक्त भांडुपला दोघे जण पन्नालाल कंपाऊंड मध्ये, मी जैनम हॉल LBS road आणि एक मध्ये भिंत पन्नालाल कंपाऊंडची. हा तिकडे धंदे करणार, मी इकडे जॉब करणार. म्हणजे हा उद्योग धंदे करणार आणि मी इकडे बँकेचं काम करणार. एवढं आमचं प्रेम हो. वरती टेरेसवरून हाक मारला, ए पप्पू I love you. मग तिथून लांबून बोलणार I love you to. मग मी बोलणार I love you 3. मग बोलणार I love you 4. मी बोलणार I love you 5. आणि हा वरून बोलणार नाकावर दे तुझ्या पाय. माझाच माझ्यावर आला. असो, गजर फार सुंदर आहे. पदराचं महत्व आणि या कलियुगामध्ये ज्या ज्या युगपुरुषांना जन्म देणाऱ्या आमच्या महिला होत्या त्यांनी संस्कार आपल्या मुलांवरती कसे केले आणि म्हणून युगपुरुष आपल्या ह्या भारत देशाला मिळाले. तसंच आमच्या सगळ्या आया बहिणी आहेत ज्यांनी या आपल्या कोकणाची संस्कृती सांभाळलेली आहे. आजही आताही सगळे कोणी नऊवारी परिधान केले, कोणी सहावारी परिधान केले. त्या पदराचं महत्व जसं बुवाने सांगितलं की जीन्स घातलेली आई पदर देऊ शकणार नाहीये, पण बुवा जरी जीन्सचा जमाना आला तरी हनुमान जयंती असू द्या, मुंज असू द्या, लग्न असू द्या, कुठलाही शुभ कार्य असू द्या, तिथे आमची आई बहीण साडी आणि नऊवारीच परिधान करणार. कारण त्या संस्कृतीचं जतन करण्याची संस्कार आमच्या आई वडिलांनी आमच्या या नारी भगिनींना दिलेले आहे आणि म्हणून त्या पदराचं महत्व तुमच्या समोर मांडतो. ताई माई अक्का विचार करा पक्का, ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा. पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा,
बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
हार्मोनियम.
पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. ताई माई अक्का विचार करा पक्का, ताई माई अक्का विचार करा पक्का.
ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा.
पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
मगाशी बक्षीस आलं होतं शाहू शिंदे यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. ताई माई अक्का विचार करा पक्का, ढळू देऊ नका पदर डोईवरचा. आज मुख्यतः पुरुष मंडळी आहे, पण तेवढ्याच आमच्या माहेर वासणे, सासूर वासणे, आमच्या आया बहिणींनी घरातल्या नारीनं आपली संस्कृती जतन केली तर अख्खं घर सुधारतं. म्हणून बोलतात नाही, मुलगी सुधारलं की कुटुंब, मुलगी शिकली अख्खं कुटुंब शिकलं. आपल्या घरातली नारी आई बहीण सुधारली, तिने संस्कार आणि जपते संस्कार जपल्यानंतर आपल्या येणाऱ्या पिढीवरती नक्कीच चांगले संस्कार होणार. म्हणून त्या पदराचं, पदर हा तुकडा नाही कापडाचा, पदर आहे लाख मोलाचा. ऐका कसं, ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा.
पदर नाही तुकडा कापडाचा, आई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, आई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, आई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
आदिमाया शक्ती भवानी जगत जननी,
भवानी जगत जननी, भवानी जगत जननी,
धन संपदा तू शांती लक्ष्मी ब्रह्मज्ञानी.
शांती लक्ष्मी ब्रह्मज्ञानी, शांती लक्ष्मी ब्रह्मज्ञानी.
महिलेची रूप बघा, कृत गेलं, त्रेत गेलं, द्वापार गेलं आणि हा कलियुग. या कलियुगामध्ये देवाचं नामस्मरण करायचं असेल मंडळी तर फक्त नवविधा भक्तीशिवाय पर्याय नाही तुम्हाला. मगाशी बने महाराजांनी अनेक कीर्तनातून प्रबोधन केलं. हल्ली कीर्तनातून जनजागृती होती, कीर्तनकारांना चांगले दिवस आले, कारण त्यांनी आपली संस्कृती सांभाळलेली आहे. पण बुवा मगाशी म्हटल्याप्रमाणे भजनामध्ये 2020चा जमाना आलेला आहे. ये बुवा इकडं बघ, ये बुवा तिकडं बघ, त्या बुवाचे एकमेकांचं भजन राहतं बाजूला आणि तमाशा प्रधान भजन हल्ली व्हायला लागलेले आहे. त्यामुळे संस्कृती कशी जतन करायला पाहिजे. शरीर शुद्ध होईल स्नानानं, चित्त शुद्ध होईल ध्यानानं, मन शुद्ध होईल नामानं आणि धन शुद्ध होईल दानानं. म्हणून आयुष्यामध्ये माणसाने दान धर्म करायला पाहिजे, बरोबर की नाही? एक दिवशी असंच झालं, एक असंच मंदिर सुंदरपैकी उभारलेलं. मंदिर सुंदर होतं परंतु थोडं पडीक होतं. आणि एक मोठा नेता येणार होता मंदिराच्या पाया पडायला, गावामध्ये की व्हिजिट द्यायला, म्हणजे भेट द्यायला येणार होता. आता एवढा मोठा नेता आमदार येणार म्हटलं तर मंदिराच्या पुजारीने काय केलं, जवळजवळ 25,000 रुपये खर्च केले आणि मंदिराला रंगरंगोटी केली, रंगरंगोटी केली. आता आमदार येणार म्हटल्यानंतर मी 25,000 रुपये खर्च केलाय, पण आमदार काही ना काहीतरी देईल ना. आमदार आला असे गाड्यांचा ताफा घेऊन आणि फक्त आणि फक्त 1100 रुपये देवाच्या चरणाजवळ ठेवले. आता मंदिर पुजाऱ्याला टेन्शन आला. पुजारी बोलतोय, अरे मी खर्च केलाय 25,000 आणि 1100 रुपये फक्त ठेवल्यात. तेव्हा त्यांनी ठरवले या चव्वन्नी छाप आमदाराला धडा शिकवायचा. त्यांनी त्या 1100 रुपये घेतले आणि अशी बूट मारली, वज्रबूट, वज्रमूठ बांधले नाही, त्या गावाला पाचारण केलं की आमदार साहेब येऊन गेलेत मंदिरामध्ये आणि त्यांनी एवढी अनमोल वस्तू ठेवले की त्याचा मी लिलाव करणार आहे, त्याचा मोल मला ती एवढी मोठी रक्कम मला जमणार नाही. त्यांनी जी वस्तू ठेवलेली आहे त्याचा लिलाव करायचा आहे. आणि अख्खा समाज आला, सगळेजण 12 बलुतेदार सगळे हौशे नवशे गवशे आले. आता आमदारांनी ठेवले म्हणजे काहीतरी मोठीच वस्तू असणार. आणि पहिली बोली लागली 11,000 पासून. ठेवले होते किती? 1100. मूठ आहे, मुठी दिसत नाही. 1100, 11,000 पासून बोली लागली. आता आमदारांनी ठेवले म्हणजे कुठली तरी मोठी वस्तू असेल. एक जण बोलला 21,000, दुसऱ्याने लिलावामध्ये बोलला 25,000, तिसरा बोलला 35,000, चौथा बोलला 50,000. राज तो माणूस बोलते, पुजारी बोलते जमणार नाही, ती वस्तू एवढ्याला झेपणार नाही. आता शेवटी शेवटी 75,000 लिलाव येऊन थांबला. हा बोलते अजून थोडी जरा वाट बघूया, पुजारी बोलते. आणि ही बातमी त्या आमदारापर्यंत पोचली. त्यातला एक जो होता कार्यकर्ता, त्यांनी सांगितलं, हो आमदार साहेब, तुम्ही देवाच्या चरणाजवळ कुठली एवढी वस्तू ठेवली, तिचा लिलाव 75,000 पर्यंत येऊन पोहोचलाय. तो आमदार काय आला होता तसाच पुन्हाच रिटर्न आला, सगळा गाड्यांचा ताफा घेऊन आला आणि त्या पुजाऱ्याला बोलते, अरे बाबा तुझ्या मी पाया पडतोय, तुला 75,000चे 1.25 लाख देतोय, पण ही मूठ काय उघडू नको. तेव्हा तिथून म्हण सुरू झाली, झाकली मूठ 1.25 लाखाची. लक्षात ठेवा, म्हणजे दान धर्म करायला पाहिजे, पण दान धर्म करताना कसं स्वच्छ मनाने करता आला पाहिजे. सन्माननीय श्री संतोष चव्हाण, सन्माननीय आमचे संतोष चव्हाण यांचे पकवाज वादक साई गावडे याच्यासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा सुद्धा साई आहे दिव्याचा, दिवेकर सगळे एकदम जोरात आहे. आणि हे गावामध्ये मगाशी आमच्या संतोष तेलींनी सांगितलं की सर्व सरकारी हुद्द्यावरती आहेत, कोणी कलेमध्ये प्रांगत आहे, कोणी संस्कृतीमध्ये प्रांगत आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतलेलं असं गाव आहे. ही आदिमाया शक्ती भवानी जगत जननी शांती ब्रह्मज्ञानी अशी आदिमाईची रूप आमच्या या महिलेला मिळालेले आहेत. पुढे सांगताय का, मंदोदरी तारा अनसुया सीता सावित्री,
तुया सीता सावित्री, तुया सीता सावित्री,
काशीची तू राणी, काशीची तू राणी, आई जिजाऊ शिवबाची,
आई जिजाऊ शिवबाची, आई जिजाऊ शिवबाची.
आई पण भारी, आई पण भारी तुझा जन्म नारीचा, आई पण भारी तुझा जन्म नारीचा,
पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
नाका ना मात्रा वेलांटी अनुस्वार,
वेलांटी अनुस्वार, वेलांटी अनुस्वार,
सरळ तीन अक्षरी नाव त्या पदर.
नाव त्या पदर, नाव त्या पदर.
बघा, पदर अक्षर असं आहे की त्याला ना काना ना मात्रा ना वेलांटी. अहो, ह्या पदरानं आईचं आई पण आणि बाईचं बाई पण टिकवलेलं आहे. आपल्या बाळाला जेव्हा बाळ अंघोळ करून येतो तेव्हा तो असा पाण्याने पूर्ण भिजलेला असतो. आईकडे तो बोलतो तेव्हा आई आपल्या पदरामध्ये त्या बाळाचं अंग पुसते. जेव्हा बाळ उन्हातानातून आई घेऊन जात असते तेव्हा उन्हातानातून तो वाचावा, सावलीमध्ये यावा म्हणून आई आपला पदर त्या मुलाच्या डोक्यावरती ठेवते. आणि पूर्वी एक होतं बरं की नाही, काय कोणी 4 आणे 8 आणे 1 रुपया दिला की ती आमची महिला काय करायची, त्या पदरामध्ये गाठ मारून ठेवायची आणि सत्यनारायण गेला की त्यातूनच ती एक नाणं द्यायची. बुवा सांगत होते ना, सत्यनारायण तो कुठे किंजवड्यामध्ये खीर वाटत होता, तो कंबर 32 इंच आणि जीन्स 34ची 36ची घालणार. खरा आहे तो. जमाना बदलत चाललाय, त्याप्रमाणे आम्हाला पण बदलायला पाहिजे, बरं की नाही. अहो, एक दिवशी अशी परिस्थिती येईल की बुवाने सांगितलं जीन्स, फाटलेली जीन्स हल्ली जास्त महाग आहे. साधी आपण जीन्स घ्यायला गेलो किती हजार रुपयाला भेटते आणि फाटकी जीन्स 2000 रुपयाला, बरोबर की नाही, 3000. खरं आहे ते. बरं, कुठे कुठे फाटलेली असेल त्याचा पत्ताच नाहीये. आणि हेअरस्टाईल काय करणार, एक एक बाजूतून सगळा तासलेला आणि असा वरती जसा काय तो कबुतरांसाठी त्यांनी तो काय बनवलेला आहे, घरटाच बनवून ठेवलेला आहे. बघा काय काहींचे केस असे असतात, म्हणजे एकदम अशी थर्ड क्लास अवलाद असते की अशी बाप्पाचा पण ऐकणार नाहीये. पण हल्लीचे बुवा म्हणाले की पिढी बदलत चाललेली आहे आमच्या, म्हणून मगाशी बोललो 70, 80 आणि 90 मध्ये जे जे जन्माला आले त्यांच्या पिढीला असं आता आमच्या नशिबात आहे की आमच्या लहानपणी आमचा बाप आमच्याशी बोलायचा नाही, बरोबर की नाही? म्हणजे असा नुसता बाप असा ताशे घेऊन, आणि आता आमची पोरं पण आमच्याशी बोलत नाही. मोबाईल मध्ये एवढी गुंतलेली की पोरांशी बोलावलं, अरे बाळा काय दिवसभर काय काय केलं ते सांग आम्हाला. आम्ही म्हणजे आमच्या आई वडिलांना एवढा त्रास द्यायचो की आमची संस्कृती प्रत्येक मूल देवधर्म असू त्या देवधर्माबरोबर जायचो. हल्लीची मुलं मोबाईलच्या निमित्ताने सांगतात आई बाबा तुम्ही जाऊन या. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ते कोणी करावं? तर आमच्या महिलेने करावं. ऐका, खुलवी सौंदर्य करी लज्जा रक्षण,
करी लज्जा रक्षण करी लज्जा रक्षण.
पदरा आड करिता अमृत प्राशन,
तान्या अमृत प्राशन, तान्या अमृत प्राशन.
तोंड पुसण्या शाहू शिंदे. हा, सन्माननीय राजाराम शिंदे यांच्याकडे 101 रुपयाचा अनमोल असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पदरा आड करिता अमृत प्राशन,
तान्या अमृत प्राशन, तान्या अमृत प्राशन.
तोंड पुसण्या हक्क पदरा असे बाळाचा, तोंड पुसण्या हक्क पदरा असे बाळाचा.
पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
तुकडा कापडाचा पदरा वीणा नाही ओटीला मान.
नाही ओटीला मान, नाही ओटीला मान.
अरे वकवकलेल्या नजरा सुद्धा माना खाली घालतायत. छत्रपती शिवाजी राजांची आई जिजाऊ साहेब डोक्यावरती पदर. भारताच्या पहिला पंतप्रधान इंदिराजी गांधी डोक्यावरून पदर कधी खाली आला नाही. भारताच्या पहिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील डोक्यावरून पदर कधी खाली आला नाही. अनाथांची माय सिंधुताई सकपाळ कधी डोक्यावरून पदर खाली आला नाही. मग एवढ्या मोठमोठ्या हस्ती आपल्या पदरानं कधी त्यांना कमीपणा आला नाही. मग आजकालची पिढी काय करते? कुठल्याही शुभ कार्याला शहरामध्ये एवढी पाश्चात्य संस्कृती अवलंबून राहायला लागलाय. अहो साधी सत्यनारायणची पूजा असेल तरी त्या नवऱ्याला माहिती नसतं बायकोला उजवीकडे बसवायची की डावीकडे बसवायची, बरोबर की नाही? ज्यांच्याकडे आई वडिलांचा आधार नाही काय करतात हल्लीची पिढी, लग्न झाली सोरकुला एकदा भेटला की चालले मुंबईला, आजी बापाला गावी, आणि मग पूजा घालणार, नवीन फ्लॅट घेणार आणि नवीन फ्लॅटमध्ये बायकोला उजवीकडे बसवायची की डावीकडे. मग तो नवरा भटजीला विचारणार, अहो भटजी बुवा बायकोला उजवीकडे बसू की डावीकडे? आता हल्लीचे भटजी पण काय त्यांच्याकडे भरपूर पूजा असतात, त्यामुळे त्यांना वेळ मारून पटकन आपला काहीतरी करायचं. मग तो रागानेच बोलणार, अहो बघा कसे जमते ती, बायकोला उजवीकडे बसवा किंवा डावीकडे, आज ना उद्या ती तुमच्या डोक्यावरतीच बसणार. हल्ली काय खरं नाही हो, हल्ली सगळा 50-50%. हल्ली बघा महिलांना एवढं आरक्षण आहे, एवढं संरक्षण आहे, त्यामुळे महिलेचा आदर हा भरपूरच आहे. एक दिवशी महिला आपल्या नवऱ्याला विचारते, अहो तुम्ही म्हणजे आम्ही समजा बायका मेलो तर आम्हाला स्वर्गामध्ये काय भेटतं? काय म्हणते की आम्ही बायका मेलो तर आम्हाला स्वर्गामध्ये काय भेटतात? तर ते म्हणतो नवरा पण चतुर ना, नवरा अगं तुमच्या बायकांच्या नशिबात तुम्हाला स्वर्गामध्ये प्रशांत शिंदे यांच्याकडे 101 1 सॉरी 21 रुपयाचं अनमोल पारितोषिक आले. धन्यवाद. तर तो नवरा बायकोला सांगतोय, अगं तुम्ही म्हणजे तुमचा प्राण गेला, तुम्ही मेलात की तुम्हाला स्वर्गामध्ये ना माकडं भेटतात, माकडं. मग ती हळूवारपणे म्हणते, ठीक आहे, आम्ही महिला मेलो की आम्हाला माकडे भेटतात, मग आम्ही पुरुष, समजा तुम्ही पुरुष मेला तर तुम्हाला स्वर्गामध्ये काय मिळतात? तर बोलते, आमच्या पुरुषांच्या ऐटच वेगळी, आम्हाला स्वर्गामध्ये अप्सरा भेटतात, अप्सरा. तेव्हा ती लढीवाळपणे म्हणते, म्हणजे ह्या बरा आहे, तुम्हाला हिते पण अप्सरा आणि वरती पण अप्सरा, आणि आम्हाला हिते पण माकडं आणि वरती पण माकडं. 50-50% जमाना आलेला आहे. त्यामुळे हल्ली पूर्वीचा जमाना राहिलेला नाही. पूर्वी बघा अरेंज मॅरेज होती, आता लव्ह मॅरेज आहे. पूर्वी लग्न झालं 4-4 5-5 वर्ष झाली तरी नवरा बायको बोलायची नाही, बरोबर की नाही? वडिलांनी जी मुलगी बघितली तो मुलगा बोलायचा, बाबा तुम्ही जी मला मुलगी बघितली ती मला पसंत आहे. आणि मुलगी पण बोलायची, बाबा तुम्ही जो मला मुलगा बघितला तो पसंत आहे. ती अरेंज मॅरेज पद्धती आहे. तिथं आता जे जे 60, 55, 70 मध्ये आहेत त्यांचा तो अनुभव आहे. म्हणजे 4-4 5-5 वर्ष झाली तरी नवरा बायको बोलायची नाही, पोरा व्हायची 4-4 5-5, पण बोलायची नाही. हा विषय आता तसं नाही. आता 1.5-2 वर्ष फिरून घेणार आणि मग लग्न करणार. आणि मग काय, बुवानी सांगितल्याप्रमाणे हम दो हमारा तळपाट. पूर्वी तसं आहे काय? पूर्वी रॉकेलचे दिवे होते बुवा, पूर्वी रॉकेलचे दिवे होते. पूर्वी रॉकेलचे दिवे असल्यामुळं हम दो हमारे एक डझन, बरोबर की नाही? पूर्वी बघा आमच्या आजे आजोबा पणजोबा यांना 10-10 12-12 पोरं. तेव्हा काय कुठला मोबाईल नाही, इन्स्टा नाही, फेसबुक नाही. त्याच्यानंतर 40चा बल्ब आला, 40चा बल्ब आला तेव्हा हम दो हमारे अर्धा डझन. नंतर ट्यूबलाईट आली, ती मोठी अशी लांबडी ट्यूबलाईट आली, हम दो हमारे पाव डझन. नंतर एलईडी आली, एलईडी, हम दो हमारे दो. आणि आता लग्न झाला की मग नवरा बोलणार, अगं प्रिये आपण थोडा वेळ घेऊया का? मग ती प्रेयसी बायको म्हणणार, अले माझ्या सोन्या, अले माझ्या पप्पू, तो अगदी माझ्या मनासारखं बोललास. दोघं पण नोकरी धंद्यावर असतात ना, आपण 2-3 वर्ष घेऊया, थोडा वेळ घेऊया, एकमेकांना समजून घेऊया. आणि मग झाला एकदा पगारावरून त्यांची भांडणं सुरू झाली 7व्या 6व्या 7व्या महिन्यापासून, तुझा पगार किती, माझा पगार किती, मानसिकता बिघडत चालली. आणि मग 2-3 वर्षानंतर पोराचा विचार करायला जातात, हम दो आणि हमारा तळपाट.
आणि मग डॉक्टरच्या ठिकाणी एवढे पैसे घालवतात. असो, ते प्रत्येकाच्या नशिबात असतं, पण आपल्या कोकणाची संस्कृती जतन करणाऱ्या आमच्या आया बहिणी आहेत, त्या पदराचं महत्व. अहो, शुभ कार्याला पदर. आमच्या आया बहिणीने अशी नऊवारी साडी नेसली, अंगावरती अलंकार परिधान केले, कपाळी भाळी टिळा लावला आणि अशी जर आमची आई बहीण चालली तर वकवकलेल्या नजरा सुद्धा मानाखाली घालते, कारण साज शृंगार आपला हा मराठमोळा आणि तो पदराचं महत्व या गजराच्या माध्यमातून.